असणार आहे आराखडा?
आंतरवालीहून 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, दीप्ती नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्याहून शिवनेरी गडावर आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला, कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल. कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढं मार्गस्थ करणार आहे. तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झाला आहे, आणखी डिक्लेअर नाही केलं, पण इथून गेल्यावर मला करावंच लागणार आहे की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलं होतं. शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशेज घाट जो आहे आणि जुन्नरमधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं की घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं 20 फुटावरचं सुद्धा, आणि खूप दरडी कोसळत्यात आणि 50-60 किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही, किंवा एखादी गाडी बिघडली एक तर मागची सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहे, कारण तिला उचलून बाजूला ठेवू पोरं म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला. लोटीत न्यावा पंक्चर झाली गाडी तरी नाही, कोणाला चहा प्यावासा वाटला, नाश्ता करावा वाटलं तर वाटाणे काहीच नाहीये, मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे. म्हणून काहींचं म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचं आत्ताचं मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही, 17 किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे, फक्त कल्याण कटतंय. तर आपण असं करूयात की शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान. म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेज घाटातून कल्याणला जायला लागतं आणि कल्याणहून वाशीला जावं लागतं, आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय. चाकण मार्गे गेलं तर बरं राहील. तरी आता इथून गेल्यावर मी विचार करत, पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरीपर्यंत बरोबर, तिथून पुढं मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार.
दादा, आरक्षणाच्या बाबतीत सरकारकडून सुरू असलेली चालढकल आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे. तुमची
दादा, हे निवडणुकाच्या बाबत आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही हे सांगतो, कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा साष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू. मी सरकार म्हणून काम नाही करत, माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो. त्याच्यामुळं ते निवडणुका फेवडणुकाचं मला नाही त्याच्यात हे.
आपली भूमिका काय असणार आहे?
आपली भूमिका काय असणार त्याच्याबाबत? म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका
नाही नाही, आता कसं काय सांगा मी, आता कसं काय सांगा ना, आत्ताच नाही सांगा
आव्हान काय असणार समाजाला?
नाही, आपली एक पोस्ट फिरते की जो नेता आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही त्याला आपण पाठिंबा द्यायचा नाही, असं आपली एक पोस्ट फिरते.
ना. काय चुकीचं आहे समाजाचं? काय चुकीचं आहे? समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे? उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितलंय, आत्ता पण सांगतो, महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्यातूनच सांगतो, सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं, फोन करून सांगायचं मुंबईला चला. सगळ्या सरपंच, आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष यांना सगळ्यांना सांगायचं आहे, महापौर, नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला. आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांना सांगायचं मुंबईला चला.
कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो, तुमचे लेकरं बाळ मोठे होते, तुम्ही मोठे होता, तुमच्या डोक्यावर आम्ही रात्रंदिवस प्रचार करून गुलाल टाकतो, डोळे फोडतो. आज आमचे लेकरं बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत? मग ते नाही आल्यावर ते आमचे नाहीच ना, त्याचा अर्थ बरोबर आहे, जी का गोष्ट फिरती ती बरोबरच.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे.
नाही नाही, बहिष्कार पाडापाडी चांगली नसते, बहिष्कार नाही टाकायचं,
जे येणार नाहीत त्यांना जागा
तेच ना.
पाडून टाकायची.
दाखवली पाहिजे.
काय?
आरक्षण आंदोलनाच्या नेमक्या कोणत्या मागण्या असतील?
सर्वोच्च न्यायालयानं काल परवा एक निकाल दिला की 27% ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका होतील.
सरकारकडे कोणत्या मागणी आहेत सध्याला?
तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघताय? हे ओबीसी
चांगलं आहे ना, हो द्या ना, चांगलं आहे ना, हो द्या ना. आता
दादा, निर्णायक लढाई आता सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे? तुम्ही GR घेऊन काय
काय मागण्या कुठल्या कुठल्या आहेत?
मराठा आणि कुणबी एक आहे, तो अध्यादेश GR आम्हाला पाहिजे, हटणार नाहीत.
बर, त्याशिवाय तुम्ही मागं हटणार नाही.
कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तरं द्यायचे? तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता 58 लाख नोंदींचा अहवाल सरकारकडं आहे. 58 लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्या सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे GR काढायला काही हरकत नाही. आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्यांना ज्यांना दिलं गेलं, ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोटजात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत 58 लाख, त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल. दुसरं, हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आम्ही लागू करून घेणार आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थांमध्ये इतके पुरावे आणि इतक्या नोंदी आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो, इतके पुरावे. मग आम्हाला ते पण घ्यायच्या, म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे, ते तिन्ही गॅजेटेर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत. आधी सुद्धा खाली राज्यातल्या सरसकट गुन्हे मागं घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली, त्यांच्या सरकारी नोकऱ्या राहिल्या, अशा 8-9 मागण्या ना आम्ही सरकारकडे दिलेल्या, त्यांच्या त्या पाठ झाल्या. आता तुम्हाला काय सांगावं, त्याच्यामुळे त्या पुऱ्या घेणार आहेत. त्याशिवाय मी मुंबई सोडित नसतो आणि मराठी यावरील सोडित बी नसते. आणि इतके मराठी पहिलीच मराठ्याला बघणार आहेत, फक्त आडवं चालायचं नाही फडणवीस साहेब.
दादा, याच्या आधी आपण मुंबईकडे कूच केलेला होता, पण आपल्याला माघार तिथून आपण आलात ठाण्यामधनं वगैरे. त्याच्यानंतर आता पुन्हा मुंबईकडे कूच करतायत, पण यावेळेस पुन्हा परत येण्याचे काही चान्सेस आहेत? पुन्हा कोणी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, कोणी तुम्हाला आश्वासन दिले की परत फिरा, त्यावेळेस काय निर्णयाची भूमिका असेल?
नाही नाही दादा, दरबारी नसतं होय ते, एकदा झालं असतं काय असतं.
मागच्या वेळेस फसवणूक झाली असं वाटतं तिथं बोलून?
हा मग झाले नाही तर काय असतं, प्रत्येक वेळेस माणूस काहीतरी एखाद्या समाजाची, मोठ्या समाजाची जबाबदारीनं आपल्याला काम करायचं असतं, त्यावेळेस विचारपूर्वक मला पावलं उचलायला लागते. काही वेळेस चार पावलं मागं सरकून पुढं सरकून समाज जिंकायचा असतो. ताठरपणाच्या आडमुठ्याच्या भूमिका जाऊन मला माझा समाज संपवायचा नाहीये. माझ्या समाजाला कुणी आडमुठं म्हणू नये, मला कुणी आडमुठं म्हणू नये, म्हणून आम्ही त्यांना 1.5 वर्षाचा वेळ दिला आहे. इतका देशात कुणीही दिलेला आतापर्यंत नसणार आहे. त्याच्यामुळे आम्ही वेळ दिला तुम्हाला. आणि तिथं आम्हाला 2012च्या कायद्याची दुरुस्तीची आवश्यकता होती, कारण आम्हाला ओबीसी आरक्षणात जायचंय. त्यामुळे ती झालेली प्रक्रिया बरोबर आहे.
मागच्या वेळेस फसवणूक होती.
सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना त्यांनी काढली, कारण आम्हाला 2012चा कायदा दुरुस्त करून ओबीसी आरक्षणात जायचंय. फक्त फसवणूक इथं झाली. 6 महिन्यात अंमलबजावणी करू म्हणली होती, ती केली नाही, ती फसवणूक.
मागच्या वेळेस मुंबईला त्यावेळेस फसवणूक कोणी केली नेमकी? एकनाथ शिंदेने केली, देवेंद्र फडणवीसांनी केली?
नाही नाही नाही, पुन्हा तेच सांगतो मी, तुम्ही लक्षात ठेवा की आमची मागणी होती ओबीसी आरक्षणाची. ओबीसी आरक्षणात जायचं म्हणलं 2012चा कायदा दुरुस्त करावा लागणार आहे. 1967 पासून ज्या ज्यावेळेस कायदे दुरुस्त करत करत आले, पोट जाती उपजाती जाती घालताना त्यावेळेस 2012 पर्यंत आले. आणि 2012ला आल्यावर आमचं आंदोलन सुरू झालं की आम्हाला ओबीसीतच पाहिजे. आता ओबीसीत पाहिजे म्हणल्यावर तेव्हा कायद्याला लॉक केलाय, ते कायदा तर आम्हाला दुरुस्त करून लॉक तोडून तर आज जावं लागेल, त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, वाटच नाहीये ओबीसी आरक्षणात जायची. मराठ्यांनी जे 75 वर्षात होत नव्हतं ते मुंबईत जाऊन वाशीत एका दिवसात लॉक तोडलंय. ते जर ते टिकणार नाहीये, ते जर चुकीचं आहे सगळ्या सोयऱ्यांचं, तर मग छगन भुजबळ ते विरोध कम करते, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करू नका म्हणून. ते जर टिकणार नाही ना, मग विरोध कशाला करायचा? यांचे सगळ्यांचे 100-150 जणांची एक टोळी होती, ती सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली, तिची अंमलबजावणी करायची नाही, त्याच्यावर हरकत मागितल्या तर कशाला हरकत दिल्या मग यांनी? ती कायदा टिकणार आहे, कारण ती विशेष मागास वर्ग, मागास प्रवर्ग, मागास वर्गांसाठी ज्या ज्या ओबीसीच्या जाती त्यांच्या सगळ्याच्या सोयरे जाणार आहेत, नुसते मराठीचे नाही, म्हणून तो कायदा टिकणार आहे. आणि तो टिकतोय सुद्धा, तो कुठे जात नाही. आणि मी एकट्याने नाही केला तो. तिथं हायकोर्टाचे वकील होते, तिथं मराठ्यांचे अभ्यासक होते, आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक होते, घटनेचे अभ्यासक होते, आमचे सगळे समन्वयक तिथं होते. सगळ्यांनी ठरवलं हे बरोबर आहे का? आणि त्याच वेळेस मी 3:30-4 वाजता पाठ जाऊन सांगितलं की ओके टिकणार आहे. त्याच्यामुळे कोणाला काय म्हणायचं म्हणू द्या, समाजाचा माझ्यावर विश्वास आहे, महासमाजावर.
दादा, आता तुम्ही बोलताना भुजबळांचं नाव घेतलं.
अनेक जणांचं जात पडताळणी,
भुजबळांना आणि हाकेला समोर करून तुम्हाला समांतर लढा उभा करण्याचं सरकारचं एक प्लॅनिंग आहे, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
त्याचं नाव नाही घेत मी कवाच, त्यांनी घेतल्याशिवाय तिकडून. हे आता यांनी बाईंनी विचारलं म्हणून ते नाव घेतलं नाही, मी नाव नसतं घेत. हा,
ते समांतर आंदोलनाच्या तयारीत आहेत ते.
ती पहिल्यापासून पाटीलच कोण गेले आमच्या पाटीलच कोण गेले. ते आम्ही काय मागायला लागलो की कोणीतरी उठतो आणि आम्ही काय महत्व देत नाही तेवढं. असं किती काय येतं किती काय जाते.
अनेक विद्यार्थ्यांचं ते जात पडताळणी प्रमाणपत्र मिळालं नाही.
राज्यभरातून तुम्ही आंदोलनासाठी मुंबईला जाणार आहात.
दादा, अनेक विद्यार्थ्यांचं जात
मुंबईची स्थिती ही फार मोठी भयानक असणार आहे. सगळे लोक तिथे येणार आहेत. म्हणजे त्या परिस्थितीची म्हणजे भूमिका तुमची त्या कशी असेल काय? म्हणजे मुंबई बंद पडण्याची शक्यता दाट आहे जर का राज्यभरातून मराठा समाज आला तर.
लोक गेल्यावर बंद नसतं पडत तर सुरू राहतं.
बंद नाही पडत, सुरू राहतो. शोभा येते शहराला, मार्केटला शोभा येत असते. उलट माणसंच नाही गेल्या, नुसते डांबरीच राहिले, त्याचं कुत्रीच हिंडते नुसते. माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते, शहर उठून दिसतं, गोंडस असं गोड चांगलं दिसतं सुंदरपैकी. माणसं सगळे येते तिथं, काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येतात लांबून तिकडून ते पांढरे. आम्ही काय आमचीच मुंबई, आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही येऊन द्यायचं. आम्ही का वाईट करतो का? आमची मुंबई, आमचं राज्य आहे, न्यायासाठी तिथं चाललो, आमची राजधानी आहे. आम्ही फक्त न्यायासाठी चाललो, आम्हाला काय येऊन द्यायचं नाही का? आम्हाला बघायचं आहे मुंबई कशी असती, मंत्री कसा झोपवतो, कोणत्या गादीत असतो, कुठं काय करतोय काय नाही, बंगला कसा आहे, मंत्रालय कसलं आहे, तिथं रेल्वे कशा पळत, विमान खालून पळतं वरून पळतं, आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा? बघून ना आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची. आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघतं, ते बैल कसा आहे ते झाला देऊ ते काय का हा ते मार्केटचा कोणत्या आम्ही बघून ना आमच्या लेकरं बाळ खेळात मरत बरे आले त्यांचं काम करू करू. एखाद बार आपलं किती उच्च दर्जाचं शहर झालंय जगाच्या पाठीवरती, बघितलं पाहिजे, पोरांना बघायला येतं. न्याय देण्याची ती एक भूमी आहे, आम्ही न्याय घेणार आहेत मुंबईत जाऊ.
साहेब, एक प्रश्न असा आहे की राजा मोरे नावाच्या एका दिग्दर्शकाने मराठी चित्रपट काढलाय खालिद का शिवाजी.
खालिद
ह्या चित्रपटाच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की इतिहासाचं विद्रुपीकरण केलं जात आहे चित्रपटाच्या माध्यमातून आणि त्याच्यावर बंदी घालावी. आणि मुख्यमंत्री
सिनेमामध्ये एकंदरीत 11 मुस्लिम मावळे शिवाजी महाराजांच्या अंगरक्षक होते आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम होते आणि शिवाजी महाराजांनी रायगडावरती मस्जिद बांधली असा एकंदरीत सिनेमात परिचय दिला जातो.
अहो तो
याकडे कसं पाहताय तुम्ही?
नाही ते काय मला मी बघितलंच नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर काय बघू.
नाही, त्याचा ट्रेझर सध्या वादाच्या भोवऱ्यात आहे.
मी बघितल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया चुकीचं असलं तर चालणार नाही, पण ते मला बघितलंच नाही आपण ते काय आहे ते. ते आधी स्टेटमेंट द्यायचं. मी कशावर बी काही बोलत नाही बळच, म्हणजे आपण मी ते बघितलं नाही आणखी आम्ही बघून घेतो ते काय आहे काय नाही बा त्याचं जे सत्यता असेल ते
शेवट प्रश्न. हा
साहेब, 1.5
बघितल्याच्या नंतर.
दादा, जात पडताळणी प्रमाणपत्र जे आहे ना दादा, जात पडताळणी प्रमाणपत्र आहे ना, अनेक जणांना मिळत नाहीये, अनेक ठिकाणी अडचण आहे.
वर्षापासून आपण संघर्ष करताय. ह्या संघर्षाला आता कुठं 1.5 वर्षापासून आपण वेळोवेळी आंदोलन, वन मिनिट, वन मिनिट, आंदोलन करताय. आता कुठं मुहूर्त लागेल आणि सरकार तुमच्या आंदोलनाला यश आता दखल घेईल असं वाटतं? सरकारकडून काय तुम्हाला निमंत्रण वगैरे आहेत का 29 ऑगस्ट संदर्भामध्ये?
नाही, मी निमंत्रणाचे दादा वाट नाही बघत कधी. मी माझ्यावर माझा आत्मविश्वास आहे लढण्यावरती आणि माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की आम्ही लढाई जिंकतो. जो माणूस ठरून आंदोलन करतो तो कधीच यशस्वी होत नाही. आपल्याला आपली कुवत माहीत पाहिजे, आपण किती पाण्यात येत हे आपल्याला माहीत पाहिजे. आपला समाजावरती आपला आत्मविश्वास आहे, माझा समाज येतो आणि आम्ही लढाई जिंकतो. 75 वर्षातली न जिंकणारी लढाई मराठ्यांनी एका वर्षात जिंकवली. 58 लाख नोंदीमध्ये 3.25 करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेले आत्मविश्वासाच्या जोरावरती. तू माझ्याकडे येतो का, मला भेटतो का, मग अंधारातून सांगतो का, असला धंदा नाही. एक बी फोन नाही आपला त्यांना, एक पार भेटायला येतो का म्हणून एक दिवस.
सरकार जर आलं शिष्टमंडळ तुम्हाला चर्चेला तर त्यांनी वेळ दिला तर?
वारंवार मंत्री येतात, आंदोलन सुरू झालं की तुमच्याकडे.
27 ऑगस्टच्या आत सगळी अंमलबजावणी केली तर एकदा अंतरवाली सोडली की मंत्री नाही फंत्री नाही ना काही नाही ना काही नाही. मी विचारित नसतो, मग मुंबईत जात असेल पोरं माझ्या आधी 2-4 दिवस जाणार आहेत मुंबईत.
हा, म्हणजे आंदोलनासोबत.
लोकसभेला तुमच्यामुळे जे निवडून आलेले खासदार आहेत किंवा विधानसभेला जे तुमच्यामुळे निवडून आलेले आमदार आहेत, जे तुमच्या उपद्रव मूल्य असेल किंवा उपयुक्तता मूल्यामुळे असेल, त्यांना काय नेमकं आव्हान कराल, जे समाजातील आहेत किंवा समाजाच्या बाहेरचे आहेत?
नाही, राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांच्या अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान आहे, सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना, की तुम्ही मुंबईला चला, लेकरा बाळांचं वाटोळं करू नका. तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय देते, माझा शब्द लक्षात ठेवा. कारण पोरं तुम्हाला विचारणार आहेत, बाबा तुम्ही सत्तेत होतात, माझ्या भविष्याचा प्रश्न होता, माझ्या शिक्षणाचा नोकरीचा प्रश्न होता, तुम्ही मुंबईला गेला नाही, आमचं वाटोळं केलं. त्याच्यामुळं विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. शाप शिवाय लेकरांच्या खाऊ नका, लेकरा बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागं लागा. त्यासाठी सगळेची सगळे, आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं फोन नाही आला तर मी सोलापुरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना, गरीब शेतकरी मराठ्यांना, शिक्षक, डॉक्टर, वकील, राजकारणी मराठे, एसटीत असणारे, आरोग्यात, रेल्वेत असणारे, माथाडी कामगार, डबेवाले, टेम्पो आणणारे, रिक्षा आणणारे, ट्रॅक्टर आणणारे, सगळे जेवढे मराठी आहेत, टपऱ्या चालवणारे, हॉटेल चालवणारे, सगळ्यांना माझं आव्हान आहे की तुम्हाला हात जोडून विनंती की मराठ्यांच्या विजयासाठी, गरिबाच्या लेकरासाठी, आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चला. आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रण आहे, सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा. फक्त तुम्ही एकच दिवस या, मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची.
पाटील साहेब, तुम्ही आंतरवालीमध्ये जी मारहाण पोलिसांकडून केली, एका विशिष्ट नेत्याकडे तुमचा रोख होता की त्या नेत्याच्या सांगण्यावरून ती मारहाण केली, त्या नेत्याचं नाव काय आहे?
आता तर 50 1.5 वर्ष तेच सांगतो, तुम्हाला माहीतच नाही काय. देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस गृहमंत्री होते. का क्रूर हल्ला ह्या राज्यात प्राणघातक हल्ला कधीही मायमावलीवरती झाला नव्हता. मला ते विषय काढला ना, मला खूप हे होतं. तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या डोळ्यानं रक्त सांडताना माईचं बघितलेलं आहे. श्रीमंताची आई असली तरी आई हे, आमची फाटक्या कपड्यातली आई असली, बाप असला तरी तो बाप हे आई आहे. ज्यावेळेस त्याचं रक्त सांडलं त्यावेळेस घालमेल होती. तो विषय निघाला, आम्ही डोळ्याने बघितलं, रक्ताच्या थारोळ्यात आमची आई पडलेली. तुमची श्रीमंताची आई आहे म्हणून तुम्हाला ती आई वाटते आणि आमची गरिबाची आई म्हणून आई वाटत नाही. ही भेदभाव करणारा गृहमंत्री आम्हाला मान्य नाही. कारण इतके क्रूर हाल, बारीक बारीक लेकरांना गोळ्या घातल्या, गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीच्या दस्त्यानं डोके फोडले गेले की 30-30 40-40 टाके आमच्या मायमाऊल्याच्या डोक्यात पडले. ते रक्त महाराष्ट्र कधी विसरलं नाही, विसरणार सुद्धा नाही. आजही आंतरवाली हल्ले नाही. तुम्ही आताही आंतरवालीत कुणी पण आलं ना तर कित्येक तरी म्हातारे माणसं आमचे बाजावरती झोपलेले, ते कोणाचे गुडघे मोडले, कोणाच्या पोटात गोळ्या गेल्या तर त्या मासाला गुंतून बसल्या तर निघत नाहीत. कुठल्या डॉक्टर लीलावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सुद्धा निघल्या नाहीत आजपर्यंत. काही काहीच्या छातीत गेल्या तर तिथं मासानं त्याला चौकून आटोळा पेटोळा घातलाय, निघत नाही आहेत. आमचे हाल आम्हाला माहिती आहेत. इतके क्रूर हाल केले. ते काय देवेंद्र फडणवीस आमचे शत्रू नाही, ते काय दुश्मन नाही, वैरी नाही, पण ते हल्ला केल्यापासून आपल्या मनातून तो माणूस उतारला. कारण इतका क्रूर हल्ला केला तो, इतका प्राणघातक होता की बारीक बारीक लेकरं नाही बघितले होती. किंकाळी काय होती ना त्यावेळेस तुम्ही असतात तर बेशुद्ध पडला असतात. इतका आक्रोश आणि किंकाळ्या होत्या की त्या काळात ते कोण आदिलशाही का कोण होत्या त्यांनी सुद्धा केला नसेल इतका क्रूर पद्धतीचा हल्ला जो होता. माय माऊली आकांतानं ओरडत होती तुम्हाला वाचवा, थेंबर पाणी तरी द्या, कोणी कोणी नव्हतं. त्या धुराच्या त्या नळकांड्या आणि गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीचे दांडे, त्या हातातले दांडके मोड्याच्या नंतर आमच्याच इटाने आमच्याच लोकांना मारलं गेलं महिलांना. हे साधा विषय नाही आहे. म्हणून आता नाटकं करायची नाही. एकदा झालं झालं,
दादा
अनुभव काय?
पुन्हा असं करायचं.
मुंबईकडे.
दादा दादा राज्यभर
29 तारखेच्या आंदोलनासाठी आपण किती वाजता कुठल्या दिवशी मार्गस्थ होणार आहे, कसं असणार आहे आराखडा?
आंतरवालीहून 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, दीप्ती नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्यावरून शिवनेरी गडावर आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला. कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल, कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढं मार्गस्थ करणार आहेत. तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झाला आहे, आणखी डिक्लेअर नाही केलं, पण इथून गेल्यावर मला करावंच लागणार आहे की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलं होतं. शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशेज घाट जो आहे आणि जुन्नरमधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं की घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं 20 फुटावरचं सुद्धा, आणि खूप दरडी कोसळत्यात आणि 50-60 किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही, किंवा एखादी गाडी बिघडली एक तर मागची सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहे. कारण तिला उचलून बाजूला ठेवू पोरं म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला. लोटीत न्यावा पंक्चर झाली गाडी तरी नाही, कोणाला चहा प्यावासा वाटला, नाश्ता करावा वाटलं तर वाटाणे काहीच नाहीये. मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे. म्हणून काहींचं म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचं आत्ताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही, 17 किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे, फक्त कल्याण कटतंय. तर आपण असं करूयात की शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान. म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेज घाटातून कल्याणला जायला लागतं आणि कल्याणहून वाशीला जावं लागतं आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय. चाकण मार्गे गेलं तर बरं राहील. तरी आता इथून गेल्यावर मी विचार करत, पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरीपर्यंत बरोबर, तिथून पुढं मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार.
दादा, आरक्षणाच्या बाबतीत सरकारकडून सुरू असलेली चालढकल आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे.
दादा, हे निवडणुकाच्या बाबत आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही हे सांगतो, कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा साष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू. मी सरकार म्हणून काम नाही करत, माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो. त्याच्यामुळं ते निवडणुका फेवडणुकाचं मला नाही त्याच्यात हे.
आपली
काय
ते आपली भूमिका काय असणार त्याच्याबाबत? म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका
नाही नाही, आता कसं काय सांगा मी, आता कसं काय सांगा ना, आताच नाही सांगा.
आव्हान काय असणार समाजाला? नाही, आपली एक पोस्ट फिरते की जो नेता आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही त्याला आपण पाठिंबा द्यायचा नाही, असं आपली एक पोस्ट फिरते.
काय चुकीचं आहे समाजाचं? काय चुकीचं आहे? समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे? उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितलंय, आत्ता पण सांगतो, महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्यातून सांगतो, सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं आणि फोन करून सांगायचं मुंबईला चला. सगळ्या सरपंच, आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष यांना सगळ्यांना सांगायचं आहे, महापौर, नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला. आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांना सांगायचं मुंबईला चला. कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो, तुमचे लेकरं बाळ मोठे होते, तुम्ही मोठे होता, तुमच्या डोक्यावर आम्ही रात्रंदिवस प्रचार करून गुलाल टाकतो, डोळे फोडतो. आज आमचे लेकरं बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत? मग ते नाही आल्यावर ते आमचे नाहीच ना, त्याचा अर्थ बरोबर आहे. जी काय पोस्ट फिरते ती बरोबरच.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे.
नाही नाही, बहिष्कार पाडा पाडी चांगली बहिष्कार नाही टाकत,
जे येणार नाहीत त्यांना जागा
तेच ना,
पाडून टाकायची.
दाखवली पाहिजे.
आरक्षण आंदोलनाच्या नेमक्या
काय केलं पाहिजे?
सर्वोच्च न्यायालयानं काल परवा एक निकाल दिला की 27% ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका होतील.
कोणत्या मागण्या असतील? सरकारकडे कोणत्या मागण्या आहेत सध्याला?
तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघताय? हे ओबीसी
चांगलं आहे ना, हो ना, चांगलं आहे ना, हो ना. आता
दादा, निर्णायक लढाई आता सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे? तुम्ही GR घेऊन काय
काय मागण्या कुठल्या कुठल्या आहेत?
मराठा आणि कुणबी एक आहे, तो अध्यादेश GR आम्हाला पाहिजे.
बर, त्याशिवाय तुम्ही मागं हटणार नाही.
हटणार नाहीत, कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तरं द्यायचे? तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता 58 लाख नोंदींचा अहवाल सरकारकडं आहे. 58 लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली.
आणि अहवाल पण समितीनं त्यांच्या सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे GR काढायला काही हरकत नाही. आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्यांना ज्यांना दिलं गेलं, ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोटजात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत 58 लाख, त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल. दुसरं हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आम्ही लागू करून घेणार आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थांमध्ये इतके पुरावे आणि इतक्या नोंदी आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो, इतके पुरावे. मग आम्हाला ते पण घ्यायच्यात. म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे, ते तिन्ही गॅजेटेर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत. आधी सुद्धा काढली. राज्यातल्या सरसकट गुन्हे मागं घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली, त्यांच्या सरकारी नोकऱ्या राहिल्या. अशा 8-9 मागण्या आहेत ना आम्ही सरकारकडे दिलेल्या, त्यांच्या त्या पाठ झाल्या. आता तुम्हाला काय सांगावं, त्याच्यामुळे.